Hello friend, erectile dysfunction किंवा नपुसंकता आजच्या घडीला खूपच कॉमन झालेलं आहे, कारण त्याच्यामध्ये आता बरेच प्रकार आहेत. आपलं खानपीन म्हणा किंवा व्यायामाचा अभाव म्हणा, असे बरेच कारणं असू शकतात. पण डायबिटीज, मोटापा आणि हायपरटेन्शनची औषधी किंवा हायपरटेन्शनमुळं प्रत्येकाला इरेक्टाईल डिस्फंक्शनचा सामना करावाच लागतो. आणि erectile dysfunction झालं असेल तर आपला जे मेन ट्रीटमेंटचा जो आपला मकसद असतो ते आपला इंद्रियाकडचा रक्तपुरवठा कसा वाढवता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. पण जर तुम्ही औषध गोळ्याचं औषध घेतलं तर त्याला खूप बराच वेळ कालावधी लागतो आणि केव्हा केव्हा पेशंट कंटाळून जातात, तर इन्स्टंट रिझल्ट तुम्हाला भेटत नाही. जर तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असेल तर ही आपण इंट्रोड्यूस केलेली शॉकवेव्ह थेरपी मशीन आहे. ही मेड इन जर्मनी आहे. ही जे शॉकवेव्ह थेरपी आहे ही फोकल शॉकवेव्ह थेरपी मशीन आहे, इन्सिलियर कंपनीने तयार केलेली आहे. जर तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट आणि लाँग लास्टिंग रिझल्ट आणि इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढवण्यासाठी जर चांगले उपचार जर पाहिजे असेल तर डेफिनेटली तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये या मशीनचा तुमच्या लाईफमध्ये उपयोग करून घेऊ शकता, जे की माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध आहे. हे 8 ते 10 सेटिंग घ्यावं लागतात. 8 ते 10 सेटिंग घेतल्यानंतर तुम्हाला चांगलाच उपयोग पडतो. मित्रांनो, बरीच मुंबईतली, पुण्यातली डॉक्टर, युरोलॉजिस्ट आता त्यांचे जे इरेक्टाईल डिस्फंक्शनचे जे पेशंट असतात ते प्रत्येक पेशंट माझ्याकडे पाठवतात, ते फक्त शॉकवेव्ह थेरपीसाठी. जर शॉकवेव्ह थेरपी तुम्हाला घ्यायची असेल तर माझ्या कोणत्याही क्लिनिकला भेट द्या. डेफिनेटली तुम्हाला शॉकवेव्ह थेरपीमुळं चांगला रिझल्ट पण येऊ शकतो आणि तुमचं लैंगिक आयुष्य चांगलं होऊ शकतं. धन्यवाद मित्रांनो.